नमस्कार, मी ॲडव्होकेट तानाजी waghmare. मित्रांनो, नुकताच महाराष्ट्रामधील सरकारचा म्हणजे फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झालेला आहे आणि या शपथविधी सोहळ्यामध्ये एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतलेला आहे. यामध्ये भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांचा समावेश आहे. महायुतीमध्ये केवळ या तीनच पक्षांना मंत्रिपदाची संधी देण्यात आलेली आहे. या मंत्रिमंडळामध्ये अठरा नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे, पण त्याचबरोबर जे जुने मंत्री होते, जुन्या अशा काही मातब्बर मंत्र्यांना या सरकारमध्ये संधी देण्यात आलेली नाही आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये नाराजगी आपल्याला दिसून येईल. यामध्ये प्रमुख नेत्यामध्ये जर पाहिलं तर यामध्ये छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नाही. त्याचबरोबर शिवसेनेचे तानाजी सावंत यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नाही. तसंच विदर्भातून रवी राणा यांना पण मंत्रिपद नाही, त्यांना मंत्रिपद मिळण्याची अपेक्षा होती. त्याचबरोबर शिवसेनेचे नेते बोर्डेकर यांनीही त्यांच्या जे पक्षीय पद आहेत त्या पदांचा राजीनामा दिलेला आहे, कारण त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलेलं नाही. त्यांची अपेक्षा होती की त्यांना मंत्री पद देण्यात येईल. या नाराजीच्या गोष्टी घडण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र शासनामध्ये सध्या निवडून आलेले जे महायुतीचे नेते आहेत, महायुतीच्या आमदारांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळं प्रत्येकाला संधी मिळणं शक्य नाही. त्यासाठी महायुतीनं असा फॉर्म्युला ठरवलेला आहे की अडीच अडीच वर्ष जे कोण मंत्री असतील त्यांना फक्त अडीच वर्षच मंत्रिपदावर ठेवण्यात येईल, त्याच्यानंतर दुसऱ्यांना संधी देण्यात येईल. यामुळं काय होणार आहे की आता सध्याची जी अडीच वर्ष आहे त्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये जे मंत्री नाराज आहेत किंवा जे ज्यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आलेली आहे त्यांना विकास करता येईल का, किंवा ते मंत्रिपद समजायला त्यांना भरपूर वेळ जाणार आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना केवळ अडीच वर्षच मंत्रिपदावर ठेवून नंतर मंत्रिपदातून काढून टाकून नवीन चेहरे मंत्रिमंडळावर घेणे, यामुळं शासनाचा जो प्रशासकीय जो कामकाज आहे त्या प्रशासकीय कामकाजामध्ये मोठ्या प्रमाणात अडथळे तर निर्माण होणार आहेत. या निर्णयामुळं शासना म्हणजे मंत्री निवडल्यानंतर पाच वर्ष त्यांना सुरळीत काम करायचं असतं, त्या कामामधून जनतेपर्यंत ती कामं पोहोचवायची असतात आणि त्यानंतर निवडणुकीला सामोरं जायचं असतं. पण अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठेवल्यामुळं बरेच लोक या निर्णयावरही नाराज आहेत.
त्याचबरोबर जे मातब्बर नेते आहेत त्या मातब्बर नेत्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान नसल्यामुळं त्याचा सरकारमध्ये जे अनुभवी लोक आहेत त्या अनुभवी लोकांचा फायदा शासनाला होत असतो. पण सरकारमध्ये अनुभवी लोक जर नसतील तर त्या गोष्टीचा विपरीत परिणाम शासनाच्या निर्णय क्षमतेवर होणार आहे.
त्याचबरोबर छगन भुजबळांसारखे जे मास लीडर आहेत त्या मास लीडरला मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे ओबीसी समाज मोठ्या प्रमाणावर नाराज आहे. त्याचबरोबर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न देण्याचं कारण म्हणजे जरांगे फॅक्टरचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतेमंडळीवर असणारा जो प्रभाव आहे त्या प्रभावामुळेही कदाचित छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नसावं. त्याचबरोबर छगन भुजबळ यांना मंत्रिपद न दिल्यामुळं महाराष्ट्राचा जो ओबीसीचा चेहरा आहे तो ओबीसीचा चेहरा जो आहे त्यांना विरोध करण्यासारखा आता काही राहिलेला नाही. कारण विरोधामध्ये एखादी कॅबिनेटचा एखादा निर्णय होत असेल तर त्या निर्णय निर्णयाच्या वेळेस छगन भुजबळ यांचं मत विचारात घेतलं जायचं. तेच यावेळेस कॅबिनेटमध्ये नसल्यामुळे किंवा मंत्रिमंडळामध्ये नसल्यामुळं ओबीसी विरोधात निर्णय घ्यायला महाराष्ट्र शासनाला सोपं जाणार आहे, या सरकारला सोपं जाणार आहे. पण याची सर्व भिस्त माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर असणार आहे. कारण देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी समाजाला जी साथ दिलेली आहे किंवा ओबीसी समाजानं भाजपला जी साथ दिली आहे त्याचं उत्तरदायी होणं हे माननीय फडणवीसांचं या पाच वर्षामधील काम आहे. या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्यासमोर जी आव्हानं आहेत ती आव्हानं पेलण्यासाठी त्यांना दोन्ही पक्षांनी म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांनी साथ देणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय या सरकारचा गाडा पुढं हाकणं सोपं जाणार नाही. तरी या सरकारमध्ये विरोधी पक्षनेता नसला तरी महाविकास आघाडीचे नेते मोठ्या प्रमाणावर विरोध करणार आहेत. त्या विरोधाला आणि समाजाच्या रोषाला सामोरं जाणं हे या सरकारला कितपत परवडणार आहे या गोष्टीचाही विचार करणं गरजेचं आहे. याचा साधक बाधक जर विचार केला तर महायुती सरकारची मेजॉरिटी मोठी जरी असली तरी समाजातील जे प्रश्न आहेत बऱ्याच जिल्हा जिल्ह्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. solapur मोठ्या जिल्ह्याला मंत्रिपदाची संधी मिळालेली नाही. dharashiv जिल्ह्यामध्ये पूर्वी तानाजी सावंत हे मंत्री असताना त्यांनाही संधी मिळालेली नाही. याचबरोबर राणा जगजीतसिंह पाटील यांना यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश होईल अपेक्षा अशी अपेक्षा dharashiv जिल्हावासियांची होती, परंतु त्यांनाही संधी देण्यात आलेली नाही. त्याचा विपरीत परिणाम त्या त्या पक्षाच्या नेत्यावर आणि त्या त्या पक्षावर होणार आहे. त्यामुळं येणारा कालावधी जो आहे ते सरकार महाराष्ट्रातील परिस्थिती कशा पद्धतीने हँडल करतं, ह्या बड्या प्रश्नांना कशा पद्धतीने हँडल करतं आणि आपल्या पक्षातील जो आवाज आहे त्या आवाजाला कसा न्याय देतं याबद्दल आपण येणाऱ्या कालावधीमध्ये पाहणार आहोतच. आप जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्या कमेंट्स आपल्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा.